मी दीपक शिवाजीराव हंगरगेकर, तुळजापूर. भूमी अभिलेख कार्यालयामध्ये मी जवळजवळ 2 महिन्यापासून चकरा मारतो, परंतु उडवाउडवीची उत्तरं दिली जातात. माझ्या मोजणीचं काम आहे, माझ्या शेतमोजणीचं काम आहे, परंतु ते काय ऑनलाईन फीस भरलेली आहे, जवळजवळ अति अति तातडीची फीस भरूनसुद्धा त्या ठिकाणी तारीख देत नाहीत, फक्त मेसेज पाठवते, त्यांच्याकडे मोजणीला गेले, त्यांच्याकडे मोजणीला गेले, त्यांच्याकडे गेलं तर ते आमच्याकडे नाही म्हणते. अशा प्रकारची उडवाउडवीची उत्तरं तिथून मिळत आहेत. या ठिकाणी ऑफिसमध्ये मी चकरा मारतो, सकाळी 11-11, 12-12 वाजेपर्यंत कोणीही ऑफिसला नसतं. हे असं असल्यामुळं या ठिकाणी कलेक्टर साहेबांनी तिथं एखादी परमनंट नियुक्ती करावी आणि त्या ठिकाणी आपल्या सगळ्या येणाऱ्या लोकांची कामं व्यवस्थित व्हावी या उद्देशानं मी कलेक्टर साहेबांना विनंती करतो की त्यांनी ते या ठिकाणी एखाद्या परमनंट माणसाची नियुक्ती करावी आणि पहिल्या लोकांना व्यवस्थित बोलण्याची आदेश द्यावे. ते अगदी कुणी येतं आहे त्याला टाकून दिल्यासारखं बोलतात, आम्ही काय करायचं, ठीक आहे कळवतो तुम्हाला, ऑनलाईन तारीख मिळेल, किंवा या ठिकाणी नकला काढायला गेलं तरी नकला लवकर मिळत नाहीत. अशा ठिकाणची एकदम म्हणजे अतिशय वाईट अशी परिस्थिती या तुळजापूर भूमी अभिलेख कार्यालयाची आहे. तर त्या ठिकाणी थोडंसं लक्ष देऊन कलेक्टर साहेबांनी याच्यावर कारवाई करावी एवढीच विनंती.
राहणार केमवाडी, तालुका तुळजापूर. मोजणी ऑफिसला माझ्या मोजणीची नक्कल पाहिजे म्हणून मी महिना झालं अर्ज दिलेला आहे. ते तारीखच बरोबर नाही, हेच बरोबर नाही, तेच आणलं नाही, हेच आणलं नाही. मी वकिलाकुंड तारीख आणली मोजणीची, परंतु ती हेलपाटा लावली ती मला. आता ही माझा चौथा हेलपाटा आहे.
कुण्या गावून आला तुम्ही?
केमवाडी.
किती दिवस झाला ऑफिसला हेलपाटा मारतोय?
महिना झाला.
तुम्ही आता मग झोपलो तो इथं.
होय.
म्हणजे काय, म्हणजे नेमकं तुमचं काम होत नाही काय नेमकं?
हां, म्हणजे माणसंच नाही ती. मॅडमला फोन केला की मॅडम म्हणती माणसं नाही ती, थांबा जरा बघून देताव.
आज तुम्ही ग्रामीण आला हो.
हां, आमच्या एकतरी गावाला गाडी नाही तिकडं. गाडी नाही आलं तर मला स्टँडहून इकडे यायला 50-50 रुपये रिक्षावाले मागते. म्हणून मी स्वतःची गाडी आहे बारकी, त्या गाडीवर आलेलो.